हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत आंबाड्याची भाजी. चला तर पाहूया ही भाजी कशी बनवायची ते. मस्त आंबाड्याची भाजी, भाकरी, कांदा आणि हिरवी मिरची खायला खूप छान लागते. इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकते आणि हे पाणी उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला आंबाड्याची भाजी टाकायची आहे, जी आपण भाजी तोडून घेतो. ही पहा, ही हिरवी भाजी आंबाड्याची तोडून घेतलेली आहे मी आणि ती भाजी उकळी आलेल्या पाण्यामध्ये मी आता टाकणार आहे. हे मी सकाळी आंबाड्याची भाजी करणार आहे, तर हे प्रोसेस जे गरम पाण्यामध्ये भाजी टाकून ठेवणार आहे ते रात्रीच करून ठेवायचे आपल्याला आणि सकाळी ही भाजी बनवायची आहे. तुम्ही एकदा या पद्धतीने आंबाड्याची भाजी बनवून पहा, मस्त होते. उकळत्या पाण्यामध्ये आंबाड्याची भाजी रात्री टाकून ठेवायची, छान अशी त्याला शिजवून घ्यायची आणि रात्रभर तसंच ठेवायचं ते उकळत्या पाण्यामध्ये भाजी आणि मग दुसऱ्या दिवशी त्याची भाजी बनवायची. हे मी आता कालवून घेते भाजी आणि 2 मिनिटाला शिजवून घेते आणि मग नंतर गॅस बंद करते आणि रात्रभर ही भाजी अशीच ठेवते. हे पहा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि 2 मिनटं मी भाजी शिजवून घेतलेली आहे. छान अशी भाजी शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि यावरती झाकण ठेवून रात्रभर ही भाजी अशीच ठेवणार आहे मी. हे पहा, आता दुसऱ्या दिवशी सकाळी छान अशी भाजी नरम झालेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया, म्हणजे डाळ शिजवून घेऊया. एका कढईमध्ये मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घेतलेली आहे आणि पाणीला छान उकळी आल्याच्या नंतर त्यामध्ये मी अर्धा तास तुरीची डाळ जी भिजवून ठेवली होती ती डाळ यामध्ये टाकणार आहे. ही तुरीची डाळ मी अर्धा तास भिजवत ठेवली होती शिजवायला टाकण्याच्या आधी, मग नंतर ही डाळ मी शिजवून घेते. वरती झाकण ठेवून मी याला उकळी येऊ देते. तुम्ही कुकरमध्ये डाळ शिजवून आंबाड्याची भाजी बनवण्यापेक्षा एकदा या पद्धतीने आंबाड्याची भाजी बनवा, छान होते. भाजीला खूप छान वेगळी टेस्ट येते. 10 ते 15 मिनिटांमध्ये डाळ आपली छान अशी शिजवून होईल. हे पहा, डाळीला छान अशी उकळी आलेली आहे.
यामध्ये मी आता हळद आणि मीठ टाकून घेते. अर्धा चमच हळद आणि 1 चमच मीठ आणि परत यावरती झाकण ठेवून एक 10 मिनटं डाळ शिजवून घेते. मिक्स करायची डाळ आणि यावरती झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं छान अशी डाळ आपण शिजवून घ्यायची आहे. हे पहा, डाळ आपली शिजलेली आहे. तुम्हाला एक दाणा दाखवते. हे पहा, नरम झालेली आहे डाळ. आता यामध्ये आपल्याला जी आपण आंबाड्याची भाजी रात्री शिजवून घेतलेली होती ना, ती भाजी यामध्ये ॲड करायची आहे या पद्धतीने आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळी भाजी डाळीमध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे. असं दाबून दाबून चमच्याने मिक्स करायची. आता यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरेचं वाटण यामध्ये मी टाकते, म्हणजे हिरवी मिरचीचा ठेचा यामध्ये टाकायचा आहे आणि हेही छान असं मिक्स करून घेते भाजीमध्ये. मिरची भाजीमध्ये छान मिक्स झालेली आहे. यामध्ये मी आता थोडंसं म्हणजे अर्धा एक ग्लास गरम पाणी ॲड करते, म्हणजे भाजी थोडीशी पातळ हवी आहे मला म्हणून. जर तुम्हाला घट्टसर हवी असेल तर पाणी नाही टाकलं तरी चालेल. आणि यावरती झाकण ठेवून परत एक 5 मिनटं मी भाजी शिजवून घेते. हे पहा, मस्त अशी भाजी झालेली आहे आपली. आता यामध्ये मी तडका देते. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी तेल घेतलेली आहे आणि त्यामध्ये मोहरी टाकते आणि मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरी मस्त असे तडतडले आहेत. त्यामध्ये मी थोडेसे हळद टाकते आणि कढीपत्ता टाकते आणि हा आपला तडका आहे ना, मी जी आपली भाजी आहे आंबाड्याची त्या भाजीमध्ये टाकणार आहे. आता आपला तडका तयार आहे. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे. त्यामध्ये मी हा तडका टाकते आणि व्यवस्थित असं कालवून घेते सगळं. आणि यावरती झाकण ठेवून परत एक 2 मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे आणि 2 मिनटाच्या नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे पहा, आता मस्त अशी आपली आंबाड्याची भाजी तयार आहे. उन्हाळ्यामध्ये ही भाजी खायला छान वाटते. दुसरे कोणत्या भाज्या खाव्या अशा वाटत नसतील तर एकदा या पद्धतीची आंबाड्याची भाजी नक्की बनवा. भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते आंबाड्याची भाजी, भाकरी आणि कांदा. वा, खूप छान कॉम्बिनेशन आहे हा. तुम्हीही घरी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. आणि आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.